चला तर मंडळी, आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे. त्यासाठी आपण पूजेसाठी सगळं साहित्य जमा केलेलं आहे. बेलपत्र, दोन तीन नमुन्याची फुलं, फळं, हे पूर्ण साहित्य जमा केलेले. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आज श्रावण सोमवारात श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे आणि आज आपल्याला पूर्ण देवाची क्लिनिंग करून घ्यायची आहे. तर मी काय करते, आज दुसरा सोमवार आहे तर पूर्ण आता महादेवाचा तर समजा आपण अभिषेक करतो दह्या दुधानं, पण पूर्ण देवाचा आज मी अभिषेक करणार आहे आणि पूर्ण देव आतून असे स्वच्छ करून धुणार आहे. कारण पहिल्या सोमवारी आमच्याकडं पाऊस होता, लाईट नव्हती, त्यांना माझा मोबाईल पण स्विच ऑफ होता, त्यामुळे पहिल्या सोमवारचे काही व्हिडिओ शूट करता आला नाही. तर चला म्हणलं आज दुसरा सोमवार तरी आपण तुमच्याशी थोडक्यात शेअर करू, आमची साधी सोपी पूजा कशी असते ते तुमच्याशी थोडक्यात शेअर करू. तर चला तर आता मंदिर पूर्ण आपल्याला साफ करायचं आहे आणि पूर्ण क्लिनिंग. तसं तर मी नाही का हे रविवारची पूजा आहे आणि मी सातही वारी वेगवेगळं आसन देवाला टाकते. तर पाहत आहे रविवारची पूजा आहे, बघू आसन होतं देवाला. तर अगोदर मी घट काढला बाजूला, आता आपल्या पूर्ण मंदिराची क्लिनिंग करायची. त्यानंतर पांडुरंगाच्या रुक्माच्या मूर्त्या बाजूला काढले आणि माझ्या प्रत्येक मूर्तीला मी वस्त्र असतं अंगावर, तर वस्त्र काढून एक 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 वस्त्र काढून पूर्ण मूर्त्या मी अशा ताटात बाजूला काढून ठेवल्या गंगाळमध्ये. आणि त्यानंतर देवाऱ्यातल्या मी अशा पायऱ्या घेतलेल्या आहेत पा, तीन करून प्लायवूडच्या. तर देवाऱ्यात का आपल्या तीन पाच किंवा अशा असाव्या पायऱ्या, पण दोन चार अशा नसाव्या, म्हणून मी तीन पायऱ्या करून घेतलेल्या आहे. तर अशा मस्त मजबूत झालेल्या पायऱ्या, तर त्या पण काढल्या बाजूला. आणि आता मंदिर काय केलं मी स्वच्छ असं पुसून पूर्ण असं ओल्या कपड्याने पूर्ण अशा जाळ्या त्या असतात ना डिझाईन, ते पूर्ण मधून ते सगळं बाहेरून सगळं स्वच्छ करून घेणार आहे. तर पहा मी तसं तर माझी क्लिनिंग आठ दिवसात एकदा मी स्वच्छ पूर्ण सामान बाजूला काढून व्यवस्थित करून घेत असते. तर चला म्हणलं आज सोमवार पण आहे, आपल्याला बेल पण व्हायचं आहे, ते मी देवाजवळ जवळ देवाच्या समोरच मी पिंडीला बेल वाहते. तर म्हणलं चला पूर्ण मंदिरच आपण क्लिनिंग करून घेऊ. तर पण देव सगळे तोपर्यंत पाण्यात ठेवलेले आहेत, देवांना पण चांगलं स्वच्छ करायचं आहे. आणि माझ्याकडं का नाही का मोराचे पिसं खूप आहेत, अशी एक पेंडीच आहे पा मोराच्या बाजूला उभी आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर मोर मोर पिसं चांगले असतात आपल्या मंदिरामध्ये. आणि त्यानंतर मंदिर क्लिनिंग केली. त्यानंतर आता ज्या आपल्या तीन पायऱ्या आहेत ना, तर ते पण मी असा स्वच्छ ओल्या कपड्यांना पुसून मस्त अशा क्लिनिंग केल्या. आणि माझ्याकडे पितळ्याच्या उतरंडी आहेत आणलेल्या, मी मागं ह्याला गेले होते, बालाजीला गेले होते त्यावेळेस येताना आणल्या होत्या. तर पहा मी सोमवार असल्यामुळं पांढरं वस्त्र देवाला टाकते, मंगळवार वेगळं टाकते, बुधवारी वेगळं टाकते, मी प्रत्येक वारी वेगवेगळं वस्त्र देवाला टाकते. त्यानंतर उतरंडी होत्या, उतरंडी काढून पुसून व्यवस्थित ठेवल्या. उतरंडीमध्ये पाच नमुन्याचं धान्य भरलेले, तर मी ते शुक्रवारी दर शुक्रवारी किंवा गुरुवारी बदलत असते.
आणि ते धान्य चिमणीला ठेवायचं, पुन्हा नंतर मी दुसरं त्यात टाकून ठेवते. तर पहा वस्त्र वस्त्र पण टाकलेले पायऱ्यावर. त्यानंतर बाजूचा घट होता, ते घट काढला, व्यवस्थित पुसला आणि त्याचं आसन पण तिथं टाकलेलं आहे, घटाचं तयार केलेलं आहे. आणि इकडं पहा मी समय पण आणि घासून पुसून समय प्रज्वलित केलेली आहे, कारण कुठं देवाची पूजा करताना अगोदर समय दिवा प्रज्वलित करावा, तर समयाची पण आम्ही पूजा केली. आणि आता जे आपण समय प्लेटमध्ये ठेवतो ना, त्या प्लेटमध्ये पण हळदी कुंकू वाहून तांदूळ वाहून त्याच्यामध्ये हे दिवा ठेवलेलं आहे. आणि आता दिव्याची पण पूजा करून त्याला बेल बेल वाहिलेलं आहे. आणि त्यानंतर मी काय केलेलं आहे, जे आपण घटासाठी आसन टाकलेले ना, तर त्याच्यात मी आता ती एका प्लेटमध्ये मी तांब्या ठेवत असते घटाचा, तर त्या प्लेटमध्ये पण हळदी कुंकू वाहून त्याच्यावर घटाचा तांब्या ठेवायचा आणि तांब्याला पण कुंकाची पट्टी लावून त्या तांब्या तांब्यामध्ये जो पाण्यानं भरलेलं आहे ना, तर त्याला पण त्या कुंकाची पट्टी ओढलेली आहेत. आणि त्या तांब्यात पण पाण्यामध्ये मी हळदी कुंकू टाकते, तांदूळ टाकते. आणि त्याच्यानंतर मी काय करते, त्याच्यामध्ये एक रुपया टाकायचा आणि एक रुपया टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये सुपारी टाकायची, घटामध्ये टाकावी सुपारी एक रुपया. मग त्याचं दर्शन घेतलं आणि मी दिव्याचं पण दर्शन घेतलं. आणि आता घट जागेवर त्यांच्या आता पा घट मांडला, घटाची पण पूजा करून घेतली अशा प्रकारे. आणि आता हा घट ते त्यांच्या आसनावर ठेवून द्यायचा, स्थापित केला घट आणि तिथं आसन मांडलं. आणि पा माझ्या घटाला असा मस्त बोर तुरा आलेला आहे, कोंब आलेला आहे छानपैकी. आता थोडंसं वाढलं की एखाद्या शुक्रवार हे बदलून दुसरा नवीन घट पुन्हा मांडायचा. तर आता पाय तिथं पण घटाला पण फुल वाहिलं, तांदूळ अक्षदा वाहिल्या, पुन्हा घरचे गुलाबाचे फुलं पण वाहिले, पूजा झाली मस्त. आणि त्यानंतर आता मी काय केलेलं आहे, हे दिव्याची पूजा झाली, घटाची झाली आणि त्या दर्शन पण घेतलं. आणि त्यानंतर मी आता तामण घेतलेलं एक छोटं, तामणामध्ये बेला बेलपत्र टाकलेलं आहे. तर बेलपत्र ठेवताना दिशा पाहून ठेवायचं, कारण दक्षिणेला बेलपत्राची काडी उस उसं ठेवायचं आणि पानाचा शेंडा उत्तरेला राहू द्यायचा. आणि तर अशा पण माझं देवघर ईशान्य कोपऱ्यात आहे, तर पहा मी दक्षिणेला काडी ठेवली आणि शेंडा उत्तरेला ठेवलेला आहे. त्याच्यावर महादेवाची पिंड ठेवलेली आहे, कारण आपल्याला आता बेल व्हायचा इथंच समोर देवाच्या. तर मी काय केलेलं आहे, एका गहू ता दूध घेतले, एका दही घेतले, एका साखर घेतली आणि पाही गावरांमध्ये शेतातून आणलेला गावरान भाताचे पण दोन तीन थेंब घेतलेले आहेत, तर त्याच्यामध्ये मिक्स केलेले, कारण मी पंचामृत तयार केलेले आहे आणि पाही एकत्र केलेलं आहे सगळं. तर अगोदर काय करायचं, हे थोडंसं पाणी घालायचं महादेवाच्या पिंडीला आणि त्यानंतर ह्या पंचामृतानं आंघोळ पंचामृतानं अभिषेक करायचा महादेवाचा. तसं तुम्ही सगळ्या देवाचा केलेला आहे, पण या पा महादेवाचा अभिषेक करताना नेहमी आपल्या तोंडामध्ये श्री ओम नमः शिवाय, श्री ओम नमः शिवाय असंच चालू ठेवायचं. तर माझा मंत्र चालू होता.
आणि अभिषेक करता करता तर पाहे देवाचा असा अभिषेक पण झाला. आणि त्यानंतर काय केलेलं, अभिषेक झाल्याच्या नंतर मूर्त्या आपल्या अशा त्या दह्यानं ह्यानं चिकट होतात ना, तर मग काय केलेलं आहे मी ती पुन्हा नंतर हातात मूर्ती घेऊन ते स्वच्छ पाण्यानं तिला अशा हातावर चोळून धुवून काढली. पहा अशी स्वच्छ तिला धुवून काढली. आणि नंतर मग ती ती मूर्ती बाजूला ठेवून नंतर पुन्हा मी काय केलेलं आहे तर पाहे स्वच्छ धुवून झालेली. आणि ही मूर्ती स्वच्छ धुवून झाली की पुन्हा तिला इकडे एकीकडे मी बाजूला ठेवले बाजूला ठेवलेले एका कपडा छान कोऱ्या कपडा. आणि नंतर बाकीच्या मूर्त्या मी एक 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 करून अशा दह्या दुधाना अभिषेक केलेला आहे. तर जे मूर्ती पिंडीचं पाणी असते ते आपण काय करतो, दोन तीन तोंडा डोळ्याला लावतो. त्यानंतर मी स्वामीजींचा अभिषेक सुरू केला. अगोदर पाण्यानं थोडंसं अभिषेक केला आणि नंतर दह्या दुधानं. तर आता पहा स्वामीजींची पण चालू आहे अभिषेक. स्वामीजींचा पण श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणतच त्यांचा पण अभिषेक अशा पद्धतीनं मी करत राहिले. आणि स्वामीजींचा झाला अशा पद्धतीनं मी काय केलेलं आहे, आता ज्या मूर्तीचा अभिषेक केला देवाचा तर ते अभिषेक केलेलं पाणी दह्या दुधाचं पूर्ण बाजूला काढून नंतर ताट स्वच्छ करून पुन्हा नंतर मी दुसरी मूर्ती मांडत राहिले. तर आता स्वामीजीला पण चांगलं चोळून करून आता तेलकटपणा घालवण्यासाठी पुन्हा साध्या पाण्यानं देवाला आंघोळ घातली स्वामीजींना पण. तर हे पहा अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर काय केले मी स्वामीजींची झाल्याच्या नंतर पांडुरंगांचा अभिषेक केला. पांडुरंगाला पण अशाच पद्धतीनं दह्या दुधानं आंघोळ घातली आणि पांडुरंगाची पण मूर्ती अशीच म्हणजे केली. आणि कसं आहे मी पूर्ण देवाला वस्त्र घालते ना, काय काय देवाला नाही पण घालते सहसा. तर अशा पद्धतीनं आणि या मूर्त्यांचा अभिषेक केला ना. आणि दररोज पूजा करताना पण असं कपड्यानं कोरड्या करायच्या, ओल्या मूर्त्याचं मांडल्या ना तर मूर्त्याला काळपटपणा येतो. तर पा पांडुरंगाचा पण अभिषेक चालू आहे. तर पांडुरंगाचा पण अभिषेक मी असंच विठ्ठल विठ्ठल म्हणतो म्हणतच असं गोळ्या भक्तिपूजा अशी करते. पा पांडुरंगाची पण झाली, ती पण अशीच कोरडी करून घेतली. आणि पा अशा पद्धतीने मी काय केले पूर्ण सगळ्या देवांचे असेच दह्या दुधाने आंघोळ्या घातल्या देवांना. आणि त्यानंतर मग तामान स्वच्छ केलं मी ताट तांब्याचं, त्याच्यावर पुन्हा बेलपत्र ठेवलं आणि त्याच्यावर महादेवाची पिंड ठेवली आणि महादेवाच्या पिंडीची पूजा केली हळदी कुंकू लावून. आणि महादेवाच्या पिंडीला मोत्याचा मण्याचा हार घातला. माझ्या सगळ्या मूर् देवाला माळे असतात तसं घातला, त्याला फूल वाहिलं. आणि आता ही एकशे आठ बेल मी व्यवस्थित मोजून घेतलेलं आहे आणि धुवून पण घेतलेलं आहे. तर पा बेल वाहताना अशी हे पाय या पाय ही सोयीची बाजू आहे आणि या पाय सोयीची या वाहताना पहाशी व्हायची, ती जे ती बाजू खाली करायची. आणि हे पहा अशा पद्धतीने माझ्या दक्षिणेकडं ऊस आणि उत्तरेकडं पाय असावे बेलाचे. पहा अशा पद्धतीनं बेल व्हायचा. अशा पद्धतीनं पूर्ण मी एकशे आठ बेल वाहिलेला आहे. तर काय केलेलं मी पूर्ण पिंडीला बेल वाहिल्याच्या नंतर बाजूला पूर्ण बेल ठेवला आणि वरी पिंडी केली झाकून चालू होती, कारण आपल्याला शिवमुठ आज तिळाची असते दुसऱ्या सोमवारी, तर शिवमुठ व्हायची होती. तर पाय अशा पद्धतीने पूर्ण फुलं वाहिली, वस्त्रमाळा घातल्या, फुलाचा छोटा हार घातला. तर मंडळी आजचा श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या सोमवारचा पूजा कशी वाटली आमची? आवडल्यास तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पहा, पूर्ण पूजा झाली. आता शिवमूठ पण मी वाहिलेली तिळाची आणि माझी आरती पण करून झालेली आहे. तर चला तर मग धन्यवाद. रामकृष्ण हरी. पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पहा, आरती पण झालेली आहे माझी.